जय श्रीराम मित्रांनो, मी आज आहे नामिबियाला आणि आज मी इकडचा लोकल पिझ्झा ट्राय करणार आहे. सो ऑलरेडी मी ऑर्डर दिली आणि तुम्हाला मी Namibia दाखवतो म्हणून थोडंसं बाहेर शूट करायला आलो. हा Namibia आहे, डेझर्ट व्ह्यू आहे इकडचा. आणि हा माझा पिझ्झा आहे जो मी ऑर्डर केला होता. ॲक्च्युली मी पार्सल घेऊन आलेलो, मी आणि माझा मित्र दोघांनी कॉन्ट्री करून हा पिझ्झा आणला होता. सो पिझ्झा हा चिकन पायनॅपल डोमिनोज पिझ्झा आहे हा, स्पायसी. कारण मला खूप दिवसापासून स्पायसी फूड खायचं होतं म्हणून मी हा पिझ्झा ऑर्डर केला आणि घरी घेऊन आलो. सो मी त्याची टेस्ट सांगतो तुम्हाला कसं आहे, कारण मी इटलीमध्ये पण पिझ्झा खाल्ले होते, ओरिजिनल फ्रॉम इटली पिझ्झा जे मी खाल्ले होते. पण हा पिझ्झा ॲक्च्युली खूप चांगला आहे, खरं सांगतो मी. स्पायसी आहे, चीज खूप फ्रेश आहे आणि मेन म्हणजे याचा जो सॉस आहे हा खूप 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 म्हणजे खूप छान आहे. थोडासा स्वीट अँड सावर आहे, स्पायसी आहे जसं दिलं तसं. पायनॅपल दाताखाली आलं की खूप छान लागतो. चिकन खूप कमी क्वांटिटीमध्ये टाकलं आहे त्या लोकांनी. आणि हा आंबा आहे जो साऊथ आफ्रिकेचा मँगो आहे हा. जसं साऊथ आफ्रिकन <laughs> लोक आहेत मोठी मोठी, तसं हा पण त्यांचा आंबा आहे. सो मी कट करतो आणि सांगतो तुम्हाला याची टेस्ट. माझा केबिन पार्टनर आहे माझ्यासोबत आणि हा मँगो आहे. ॲक्च्युली मी काम करताना माझी फिंगर कट झाली होती, सो ती आहे. सो मी त्याच्यासोबत शेअर करतो आहे. त्याला पण खूप खायचा होता आंबा खूप दिवसापासून, काप काप.
ओके.
मी पिकण्यासाठी ठेवला होता तो ॲक्च्युली 2-3 दिवस. सो हा मँगो आहे साऊथ आफ्रिकन, एक नंबर मँगो आहे हा.
सही आहे, साखरेसारखा गोड आहे, पण आपल्या एक नंबर मँगो आहे, पण आपल्या कोकणी हापूससारखा याची चव नाही आहे ॲक्च्युली. गोड आहे पण छान आहे.
अजून एक दुसरं फळ मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे आणि ते आहे कंदमूळ.
आणि हे इकडच्या देशाचं कंदमूळ आहे.
हे आपल्याकडे पावसाळ्यामध्ये येतं.
कंदमूळ एवढं मोठं कंदमूळ आहे.
हे पण साऊथ आफ्रिकेचंच आहे आणि याची साईज खूप मोठी आहे.
तर मी कापून सांगतो तुम्हाला याची टेस्ट.
तर मी कट करतोय हा कंदमूळ आणि सांगतोय. ह्या अगोदर पण मी टेस्ट केला होता हा.
बहुत टेस्टी आहे, खूप टेस्टी आहे.
याची टेस्ट मला खूप आवडली. आपल्या कंदमुळापेक्षा खूप छान आहे. सो म्हणून मी तुमच्यासाठी ह्या दाखवण्यासाठी आणि ॲक्च्युली टेस्ट कसा त्याचा कलर आहे आतून वगैरे, तर ते दाखवण्यासाठी मी हा मुद्दाम व्हिडिओ बनवतो आहे सोबतच आंब्यासोबतच. माझ्या पार्टनरने खाल्ला नव्हता कधी, मी त्याला पण मी देणार आहे हा मँगो. तर त्याची रिॲक्शन बघूया काय आहे.
मतलब माझा केबिन पार्टनर आहे, त्याच्यासोबत शेअर करतोय मी. कैसा आहे?
एक नंबर.
अच्छा, खरंच गोड आहे हा. आपल्याकडे पावसाळ्यात कंदमुळे येतात ना, हे तसंच आहे, पण हे खूप मोठं आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट सांगायची गोष्ट म्हणजे हे आपल्या कंदमुळापेक्षा खूप जास्त गोड आहे, चविष्ट आहे. मी मँगो आणि कंदमुळे एन्जॉय करतोय. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही खा, प्या आणि मजेत राहा. धन्यवाद.